मंत्रिमंडळ विस्तार लांबण्याची शक्यता, Ajit Pawar गटाबाबत भाजप नेत्यांची उघड नाराजी. लोकसभा निवडणुकीत झालेला पराभव पाहता मंत्रिमंडळ विस्तार करून काही नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचे भाजपने ठरवले आहे. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीबाबत भाजपमध्ये नाराजी असल्याने विधिमंडळाच्या अधिवेशनापूर्वी विस्तार होण्याची शक्यता जवळजवळ मावळली आहे. शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसही मंत्रिमंडळ विस्तारासाठी आग्रही आहे. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेतल्याने भाजपच्या पारंपरिक मतदारांमध्ये नाराजी आहे. त्यामुळे अजित पवारांना सोबत ठेवून विधानसभा निवडणूक जिंकता येईल का याबाबत अनेक नेत्यांनी साशंकता व्यक्त केली आहे. त्यामुळे Ajit Pawar गटाला मंत्रिमंडळ विस्तारात स्थान देण्यावरून मतभेद आहेत. शिंदे गटातही राष्ट्रवादीबद्दल अशीच भावना आहे. ShivSena नेते रामदास कदम यांनी अजित पवारांना सोबत घेण्यावरून पक्षात असलेली नाराजी वर्धापन दिनी जाहीर भाषणात व्यक्त केली आहे. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तारात अद्याप निर्णय होऊ शकलेला नाही. सत्तावीस जून पासून राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. त्यामुळे विस्तार लांबणीवर पडण्याची शक्यता आहे.